सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलेवरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक चारशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सातशे एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सातशे एक्कावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी आवक सहा क्विंटलची कमीत कमी दर जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे लातूर आवक झाली आहे दहा हजार पाचशे चौतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे ऐंशी रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान, जय किसान